World of Stree हे नाव आहे तुमच्या शोचं आणि सध्या थोडंसं शोच्या व्यतिरिक्त सध्या जे काही आपल्या आजूबाजूला घडतंय, फार म्हणजे भयानक गोष्टी घडतात आपल्या आजूबाजूला आणि मला असं वाटतं की ह्यातून आपण सोशल मीडियावरती तर एक्सप्रेस होतच असतो, पण नृत्य ही एक अशी कला आहे किंवा ते एक असं माध्यम आहे की आपल्याला त्याच्यातून खूप जास्त पद्धतीने व्यक्त होता येतं.
बरोबर.
तुम्हाला कधी असा काही वेगळा असा अनुभव आला किंवा तुम्ही त्याला सामोरे गेलात धाडसीपणाने?
नाही, एकतर मुळात म्हणजे ना, ज्या माणसाला ज्या कपॅसिटीने जमतं तसा तो व्यक्त होतो. आज आमच्यासाठी आमची कला ही सर्वस्व आहे, त्याच्यामुळे आम्ही कलेतनं एक्सप्रेस होतो. काही लोक आहेत, आता आमचे अर्थ NGOवाले प्रवीण सर आणि प्रवीणा मॅम आहेत, त्यांचं हे NGO UN accredited आहे आणि ते जेंडर इक्वालिटीसाठी प्रचंड अग्रेसिव्हली काम करतात. ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने एक्सप्रेस होतात या गोष्टींविषयी. मला एवढंच सांगायचं आहे की आता जसं तू म्हणालीस की सोशल मीडियावरती अनेक लोक पोस्ट टाकतात, हे टाकतात, पण कुठेतरी आज आपलं लॉ, आपलं गव्हर्नमेंट त्यांचं त्यांचं एक पद्धतीने काम करतंय.
पोस्ट करतात. येस.
काय होतं की डे 1ला काहीतरी आलं, मग त्याची आग एवढी मोठे होते, मग डे 10ला एक वेगळंच काहीतरी समोर येतं. त्याच्यापेक्षा जरा थांबा.
श्वास.
ज्या ज्या लोकांना जी जी जबाबदारी दिली गेली आहे त्यांना ती जबाबदारी पार पाडू देत, त्यांना ती करू देत. आजकाल सगळ्यांना फक्त रिॲक्ट करायचं असतं, पण प्रत्येकासाठी, तुझ्यासाठी, माझ्यासाठी, आशिषसाठी दुःख हाताळण्याची कपॅसिटी वेगळी आहे.
येस. रिॲक्ट करायचं. एक वेगळी आहे. येस.
माझ्यासाठी जी गोष्ट मला 100 डिग्रीपर्यंत लागू शकते ती त्याला 1000, तुला 1500 लागू शकते. थांबत नाही कोणी. सगळ्यांना असं हवं असतं आत्ता रिॲक्ट करा, असं नाही चालत. असं नेचरमध्येच चालत नाही. आत्ता आपण आपलं काय आपण हा नाही, तसं नाही, म्हणजे सीड टाकलं आणि आत्ता त्याचं एक 20 फुटाचं झाड होईल असं नसतं.
तूप खाल्लं की रूप येणार. <laughs> झाड या असं नाही होत.
Give it time, ते रुजू देत, तुम्हाला कळू देत. बरं, त्यात आपल्या इथे सोशल मीडियावरती इतके विचित्र पेजेस आहेत जे वाट्टेल ते इलिजिटिमेट लिहितात.
ते लिहित.
म्हणजे ते लेजिट आहे की नाही आहे, ते खरंच खरंच कुठल्या तरी चांगल्या सोर्समधनं आलंय का नाही, हे कोणाला माहितीच नाही.
ते वाचा.
हे ती बुद्धीच संपली आहे लोकांची.
आणि कुठेतरी मला असं वाटतं.
म्हणून मला आहे ना, मला त्रागा कसला होतोय की अरे थांबा ना बाबा, एवढा लॉ आहे आपल्या देशात, गव्हर्नमेंट आहे, let them do their job, it takes time, wait. And my only thing is that की आपण व्यक्त होऊन कोणाचं तरी दुःख कमी होणार आहे का? म्हणजे it is not that thing की की असं होतं की खूप राग येतो, खूप त्रागा होतो, खूप त्रास होतो, but is it You know, that's the thing.
I understand.
Yeah.
नाही, पण तेच मला वाटतं, तेच आहे की काय बोलू, म्हणजे मला पण तेच आहे की जसं ती म्हणाली की रिॲक्ट नका हो लवकर, कारण की प्रत्येक गोष्टीला वेळ द्या.
Yeah. You have to get your facts right.
Right. आणि Also जसं व्यक्त होण्याची पद्धत आहे, जसं इंडिपेंडन्स डेला आम्ही जसं आम्ही एक परफॉर्मन्स केला, ऑफकोर्स आम्हाला पण बॅकलॅश झाले की समाजात एवढं होतं आणि तुम्ही सेलिब्रेट कसं करू शकतात.
Yeah.
तसं नाही आहे ना.
पण आज आपली independence is such a huge thing.
माझ्या इंडिपेंडन्स माझ्या भारत माताने मला तिने पण काहीतरी दिलं आहे. सो मला वाटलं की आज गेटवेला जाऊन आम्ही काहीतरी तसा आनंद व्यक्त करावा, तो होता.
हो.
सो मला तेच वाटतं, जसं ती म्हणाली की you need to hold yourself and wait for everything. जसं ती म्हणाली की सध्या सगळ्यांना रिॲक्ट करायचं आहे, सो कुठेतरी ते सगळ्यांनी विचार करून केलं पाहिजे मला वाटतं, कारण प्रत्येक एक माणूस असतो आणि तुला माहिती आहे, हे रिॲक्शन होत असताना ना एक स्त्री विसरते की ती एका स्त्रीबद्दलच परत काहीतरी बोलते.
हो.
सो मग तुम्ही कुठे म्हणता ते की तुम्ही स्त्रीला तेवढाच रिस्पेक्ट करता ते, म्हणजे एखादी स्त्री स्त्रीबद्दल येऊन कॉमेंट सेक्शनमध्ये इतकं काय काय लिहू शकते.
हो, खूप लिहितात आणि खूप आणि मुली लिहितात.
सो ते मला कुठे ते मला खूप दुःख वाटतं. मग तुम्ही जेव्हा म्हणतात की मी त्या स्त्रीला खूप रिस्पेक्ट करते, मग तुम्ही ह्या स्त्रीला का रिस्पेक्ट करू शकत नाही? कारण की ती पण एक स्त्री आहे ना, ती कोणाची तरी आई आहे, बहीण आहे, मी कोणाचा तरी भाऊ आहे, मुलगा आहे. सो मला तर प्रत्येकाचं एक आहे. सो बस that's it.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.